आपण बालपणापासून सुरुवात करूया. सर, तुमच्याकडे मी सगळ्यात पहिल्यांदा येईल.
सर, मी तर अ, परळला जन्मलो. लहानाचा मोठा परळमध्येच झालो. म्हणजे ज जेव्हापासून आपण परळला मी जेव्हा ओळखतो तिथपासून नगरसेवक बघतच आलो आत्तापर्यंत.
मी मुलुंडची, तिकडे सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमधनं माझं एज्युकेशन झालं.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर वझे कॉलेजमध्ये कॉल माझं फ्युचर हे झालं, कॉलेजचे स्टडीज. कॉलेज डेज, स्कूल डेजपासून मी स्पोर्ट्समध्ये एकदम हे होती, national former national level player आहे.
अच्छा. वा.
त्यानंतर शिरोडकर हायस्कूलला मी दहावी केली एटी फाईव्ह.
अच्छा.
त्यानंतर I T आयला होतो, मुलुंड I T I केला, वेल्डर हा कोर्स केला. I T I केला. त्यानंतर मी जॉबला इथे तिथे खूप वेल्डिंगमध्ये खूप प्रकार आहेत, ते मी प्रत्येक माध्यमातून गॅब्रिएलला होतो, क्रॉम्प्टन ग्रीव्जला कामाला होतो व लास्ट लास्ट मोरारजीला होतो.
ओके.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी वेगवेगळी वेल्डिंग, म्हणजे वेल्डिंग एकच नाही, खूप वेल्डिंगचे प्रकार आहेत, ते सगळे मी शिकलो.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर मी दुबईला गेलो आणि ते सगळं हे जे शिकलेलं कामाला मला दुबईला आलं.
अच्छा, ओके.
मी कोणत्याही प्रकारचं तिथे काम करू शकत होतो आणि तिथेही मी वेगळी वेल्डिंग शिकलो.
वा. अच्छा, आणि तिथे किती वर्ष होता दुबईमध्ये?
हां, तिथे मी एक सहा सात वर्ष तिथे होतो. मग माझा तो प्रवास संपला, मग मी मुंबईला आलो.
अच्छा. अच्छा, पुन्हा घरी.
मग मी छोटा मोठे आपले बिझनेस चालू केले आणि त्याच्यात मला ग्रोथ मला देवाने खूप दिला व्यवस्थित.
अच्छा.
मग मी जनसेवामध्ये.
मी लग्न झाल्यावर ॲक्च्युली परेलला आली.
अच्छा.
परेलला आल्यानंतर मी माझं ई सी सी एचचा कोर्स केला, स्पेशलायझेशन इन अर्ली चाइल्डहूड.
अच्छा.
त्याच्यानंतर मी स्कूलमध्ये जॉबला लागली. आज मला बावीस वर्ष झाली. त्याच्या आधी मी आर्मी आर्मी नेव्ही एअरफोर्ससाठी होती, जॉब करत होते.
अच्छा, क्या बात है.
वर्ष दीड वर्ष मी तिथे जॉब केलं. मग मी इथे स्विच केलं, कारण मुलं लहान होती, त्यामुळे थोडंसं कन्व्हिनियंट होतं हा घरच्या जवळ.
अच्छा. घरच्या जवळ म्हणून.
आणि आज मी बावीस वर्ष त्या स्कूलमध्ये जॉब करते.